तर तुम्हाला कळलंच असेल आपण आलोय कुठे. आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि ही पावभाजी डोंबिवलीच्या पावभाजीला कम्पीट करू शकते हे आपण बघूया. म्हणजे जरा ऑइली आहेत, आता पुरी बोलल्यावर ऑइली असणारच, पण हा कॉम्बिनेशन जो आहे ना क्रिस्पी सॉफ्ट आणि हा छोलेचा कॉम्बिनेशन, हा एक नंबर आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर आज आपण आलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला इथले जुने जुने स्पॉट्स कव्हर करायला. तर चला मग. तर मित्रांनो, आराम न करता आता आपण आलो आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की Aram vadapav. आणि आता आपण इथला वडापाव खाणार आहे. मी बघू शकतो की वडापावला खूप गर्दी आहे, पण बाजूला त्यांचा रेस्टॉरंट पण आहे जर तुम्हाला प्युअर व्हेज खायचं असेल तर. पण आता आपण वडापाव खायला आलोय तर मी वडापाव घेऊन येतो. चला मग. तर मित्रांनो, आपला वडापाव आलेला आहे आणि सगळ्यात पहिलं मी जे ऑब्झर्व केलं ना ते म्हणजे पाव एकदम आहे शिळा आहे, म्हणजे पूर्ण कठीण कठीण झालं आहे. पण ठीक आहे, टेस्टवरती डिपेंड करतं टेस्ट कशी आहे. आणि वडापावची किंमत 25 रुपये आणि भला मोठा वडापाव आहे. आता टेस्ट करून बघूया. जास्त बेसनची चव येते, कारण की याची जर कोटिंग तुम्ही बघाल तर आहे ना मजबूत अशी जाड आहे कोटिंग, क्रिस्पी आहे, नो डाऊट क्रिस्पी आहे, छान लागतोय. आणि जी भाजी आहे ना जास्त स्पायसी नाही आहे, म्हणजे जी भाजीचा कलर आहे ना तो पण एकदम असं फिकट आहे. मला वाटतं हळद नाही टाकलेली त्याच्यामध्ये, नुसताच बटाटा स्मॅश केलाय, कोथिंबीर बिथंबीरची मस्त टेस्ट येते. जो काही तिखटपणा येतो ना तो यातल्या चटणीमुळे येतोय. जरा पाव जरा नरम असता ना, फ्रेश असता पाव तर खूप मस्त लागला असता. आणि मुंबईमध्ये आलोय आणि मुंबईमध्ये वडापाव चांगला भेटणार नाही असं होणार नाही. तर तुम्ही जर CSTला आला ना तर मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन की हा वडापाव खावा. हे CSMT स्टेशनच्या अगदी समोर आहे Aram vadapav. गर्दी खूप असते, जरा तुम्हाला कुपन घेऊन वेट करायला लागेल. तर ह्या वडापावसाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. मी आता वडापाव संपवतो आणि तुम्हाला भेटतो नेक्स्ट लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, मगाशी आपण जो Aram vadapav खाल्ला ना तो सन 1939 पासून आहे. आणि मी ते खाता खाता त्या चवीच्या नादात विसरलं सांगायचं की आज आपण जेही स्पॉट्स कव्हर करणार आहे ना ते खूप जुने जुने CSMTचे स्पॉट्स कव्हर करणार आहे. तर आता मी आलो आहे कॅननला आणि मी ऐकली इथली पावभाजी खूप फेमस आहे, तर आपण ती ट्राय करूया. चला मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली कॅननची पावभाजी आलेली आहे आणि मस्तपैकी बटर वगैरे टाकून दिलेलं आहे. आत्ताच आपण पावभाजीचा व्हिडिओ केला आहे, तो पण डोंबिवलीचा फर्स्ट पार्ट आणि सेकंड पार्ट. तर तुम्ही जर बघितला नसेल तर तो नक्की पहा. आणि ही पावभाजी डोंबिवलीच्या पावभाजीला कम्पीट करू शकते हे आपण बघूया. आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली हाईपचं बटन आहे ते दाबायला नक्की विसरू नका. तर आता मग पावभाजी टेस्ट करून बघतो मी. मस्तपैकी बटर वगैरे दिलं आणि पावभाजी ना एकदम अशी थिक आहे आणि त्यांनी स्मॅश पण प्रॉपर केले. ह्याच्यासोबत बारीक कांदा नाही दिला त्यांनी, एकदम असं तो दिल्लीचा सिरकेवाला प्याज दिला वाटतं. भाजीला ना म्हणजे असं बटरची चव आहे आणि मी ऑब्झर्व केले प्रत्येक पावभाजीला ना बटरची चव येतेच. इथे पण मस्त अप्रतिम बटरची चव येते. जरा दाताखाली ना असे वाटाणे वगैरे असे फील होत आहेत खाताना. तर डोंबिवलीच्या पावभाजी आणि मुंबईच्या पावभाजीमध्ये खूप डिफरन्स आहे, तर हे तुम्ही खाल्ल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर आता प्रॉपर एक बाईट बनवूया आपण पावभाजीची. तर मी ऐकलंय ना की ही पावभाजी जी आहे ना म्हणजे कॅनन, हे 1973 की 74 पासून आहे. आणि ज्या प्रकारे म्हणजे त्यांनी चालवलं आहे ना, सगळ्या लेडीज दिसत आहेत तिथे आणि खरंच मला वाटतंय की आहे ना मस्त आहे. पण ह्या कांद्याची गरज नाही, आपला बारीक कांदा असताना अजून मजा आली असती. आणि भाजीबद्दल जर बोलायचं झालं ना तर मस्त एकदम तिखट आहे. त्याच्यानंतर लिंबू पिळल्यामुळे जरा आंबट झालं, पण ठीक आहे, मस्त त्याची चव लागते. आणि ह्या पावभाजीची किंमत आहे ना 120 रुपये. तुम्ही नक्की ट्राय करा, माझ्याकडून नक्की त्याला ग्रीन सिग्नल आहे. तर मी ही पावभाजी संपवतो आणि तुम्हाला नेक्स्ट लोकेशनला भेटतो. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोय कालाखट्टा कोल्ड्रिंक हाऊस, जिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे सरबत भेटतात आणि मी आता त्यातलाच एक ट्राय करणार आहे. जरा रिफ्रेशमेंट हवी आपल्याला, तर मग ते आपण कालाखट्टा सरबत ट्राय करूया. चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला कालाखट्टा विथ सोडा आलेला आहे, ड्यूकचा सोडा. आणि मस्तपैकी एकदम काय बोलतात एकदम चटपटीत टेस्ट आहे, एकदम काला खट्ट्याची. आणि वरून जो मसाला लागलाय ना जलजिरा वगैरे, त्याची टेस्ट लागते, मस्त लागतं. मला आवडलं काय माहिती आहे का, हे तर तुम्हाला दिलेलंच आहे, जेवढा सोडा लागेल तुम्ही टाकायचं सोडा परत. आणि मस्त आहे ना, जरा गरम होत होतं त्यात मी हुडी घातले, त्याच्यामुळे हे रिफ्रेशिंग ड्रिंक आहे एकदम. तर मित्रांनो, हे जे कालाखट्टा कोल्ड्रिंक हाऊस आहे ना, हे मी गुगल केलेलं, 100+ इयर्स झालेत त्याला. आणि याची प्राईज आहे ना 30 रुपयाची आहे, कारण मी सोडावाला घेतलं आहे. जर तुम्ही नॉर्मलवाला पण घेऊ शकता, ज्याची 20 रुपये प्राईज आहे. आणि मला तर हे चांगलं वाटलं, कारण आंबट गोड अशी चव लागते मध्ये मध्ये, आणि तो काय बोलतात त्याला, एक मसाला टाकला ना खूप छान लागतंय. 30 रुपयासाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. जर CSTमध्ये तुम्हाला 30 रुपयाला एकदम अशी रिफ्रेशिंग अशी ड्रिंक भेटत असेल तर मी तर बोलतो तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे एक मस्त असं काय वाटतं माहिती आहे का, सोडा टाकला ना की त्याचे असे बबल्स उडत आहेत, जे नाकाला फील होत आहेत, थंड थंड लागतं मस्त एकदम. हा हा, संपलं.
तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, CSMTला तुम्हाला खायला आहे ना खूप साऱ्या गोष्टी भेटतील. तसंच आहे ना इथं फिरायला पण खूप अशा गोष्टी आहेत. इथे मार्केट आहे, ज्या मार्केटमध्ये ना खूप अशा गोष्टी स्वस्तात भेटतात. म्हणजे तुम्ही बघू शकता मोबाईलचे कवर, गॉगल्स, त्याच्यानंतर कॅप्स, चप्पल बिप्पल सगळे आहे. तर जर CSTमध्ये आला ना तर नक्की या मार्केटला व्हिजिट करा. तर मित्रांनो, आता मी आलो आहे आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की Pancham puriwala, आणि हे ना 1848पासून आहे ना सुरू आहे. तर मी इथे ऐकले की त्यांची Pancham thali वगैरे खूप फेमस आहे, पण इथली ऑथेंटिक डिश त्यांची जी आहे ना छोलेपुरी आहे ते खाणार आहे. आणि माझ्या पाठी ना मजबूत अशी लाईन लागलेली आहे, मी पण लाईनमध्ये उभा राहणार आहे आणि मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती भेटतो. चला मग. तर मित्रांनो, फायनली एवढ्या लाईनमध्ये उभं राहिलो, कमीत कमी 20 मिनटं उभं राहिलेलो आणि 20 मिनिटानंतर आपल्याला जागा भेटले. आता मी मागवले छोले पुरी, तर ती कशी लागते आपण टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, आपली छोले पुरी आलेली आहे आणि छोले पुरीसोबत आहे ना म्हणजे त्यांनी हे दिलं आहे काय मला माहीत नाही, बटाटा बिटाटा दिसतोय इथे, मस्त छोले वगैरे दिसत आहेत आणि 5 पुऱ्या दिल्यात आपल्याला. तर आपण ट्राय करून बघूया कशी लागते. म्हणजे ना मसाल्यांची एवढी चव नाही, तिखट नाही, नॉर्मल आहे. जर तुम्ही छोले खाल तर आपल्या इथे कसं एकदम झणझणीत असतं तसं नाही आहे हे, पण आहे ना फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. एकदम छोले जे आहेत ना ते एकदम सॉफ्ट आहेत आणि मस्त लागत आहेत. आणि हे जे आहे ना हे मला काय म्हणतात हे माहीत नाही, पण आहे ना आपल्या डाळसारखे वरण कसं असतं तसं आहे आणि त्याच्यामध्ये बटाटे टाकले. तर जरा ना याच्यामध्ये बंगाली फ्लेवर्सचा पंच आहे. वरती ना चिली फ्लेक्स सारखे एकदम असे तुम्हाला बघू शकता तुम्ही, मस्त जिऱ्याची चव लागते आणि चिली फ्लेक्स सारखं आहे, चिलीची चव लागते, लास्टला तिखट लागतंय, त्याच्यामुळे अप्रतिम लागतंय हे. जर पुऱ्यांबद्दल जर बोलायचं झालं ना तर वरून एकदम असे क्रिस्पी आहेत, तुम्ही बघू शकता, बघ तुटतायत लगेच, आणि आतमधून ना मस्त सॉफ्ट आहेत. म्हणजे जरा ऑइली आहेत, आता पुरी बोलल्यावर ऑइली असणारच, पण हा कॉम्बिनेशन जो आहे ना क्रिस्पी सॉफ्ट आणि हा छोलेचा कॉम्बिनेशन, हा एक नंबर आहे. मी इथं ऑब्झर्व काय केलं माहिती आहे का, इथे सगळे Pancham thali मागवत आहेत, पण आपण काय सुरुवात ज्याच्यापासून झाली छोलेपुरी पासून सुरुवात झाली यांची, तर आपण ती छोलेपुरी त्यांची ऑथेंटिक डिश मागितले. तर आता ही छोलेपुरी आहे ना 90 रुपयाची आहे आणि म्हणजे जी टेस्ट आहे ना तुम्हाला महाराष्ट्रासारखी तुम्हाला फील नाही होणार. इथले छोलेपुरी वगैरे सगळे टेस्ट वेगळी फील होते. तर जरा अशा बंगाली टच आहे ह्या जेवणाला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी एवढा हळू का बोलतोय, तर इथे खूप पब्लिक आहे आणि दुसऱ्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे म्हणून मी हळू बोलतोय. पण 90 रुपयाची प्राईज आहे, काकांचा हातमध्ये आला पण ठीक आहे चालतं. 90 रुपयाची प्राईज आहे आणि 90 रुपयासाठी ना CSMTमध्ये जर अशा ठिकाणी तुम्हाला बसून जर खायला भेटत असेल तर नक्कीच माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे, तुम्ही नक्की हे ट्राय करायला पाहिजे. मी आधी थाली संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग.
तर मित्रांनो, आता आपण छोलेपुरी तर ट्राय केली, जे की Pancham puriwala तो तिथे आहे आणि जस्ट आपण त्याच्या इथेच आहे ना समोर मधुरा डेअरी आहे, तिथे आलोय. ही पण आहे ना 1948 पासून चालू आहे. तर इथे आपण आहे ना त्यांचं गुलाबजामुन ट्राय करणार आहे. आणि हे जे लोकेशन आहे ना, फोर्टचा राजा चौक आहे हा. तर तुम्हाला लोकेशन तुम्ही विचारता सारखं सारखं, तर सगळ्या लोकेशन कमेंट सेक्शनमध्ये पिन करून ठेवलेले आहेत. तर आता मी इथलं गुलाबजामुन ट्राय करणार आहे, तर बघूया कसं आहे. चला मग. तर मित्रांनो, आता आपलं आहे ना आपण गुलाबजामुनच खाणार होतो, पण काला जामून पण मस्त लागतो. तर काला जामून पण एक घेतला आहे. गुलाबजामुनची प्राईस 20 रुपये. तर मी आता टेस्ट करून बघतो. आहा, मस्त नरम नरम आहे. एक नंबर. आणि गुलाबजामुन आहे ना गरम दिलं आहे, त्याच्यामुळे ना मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे तो. चांगल्या गुलाबजामुनचा फरक काय माहिती आहे का? काय काय गुलाबजामुन असतात त्याच्या आतमध्ये पीठ तसंच राहतं. जर तुम्ही जवळून बघाल तर आहे ना हा प्रॉपर गुलाबजामुन आतमध्येपर्यंत आहे ना प्रॉपर शिजला आहे. तर ही आहे ना प्रॉपर एक चांगल्या गुलाबजामुनची आहे ना म्हणजे खासियत आहे. शब्द मला सुचत नव्हतं, बरोबर सांगितलंय. तर आता हा गुलाबजामुन तर मी खाल्ला, आता मला बघायचं आहे काला गुलाबजामुन, सॉरी काला जामून, काला गुलाबजामुन जे काय असेल ते. ह्याची प्राईस 25 रुपये आणि गुलाबजामुनच्या पेक्षा जरा मोठं आहे. तर जरा फोडताना दाखव. हा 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 हा, वा वा. काला गुलाबजामुनची एक खासियत बघितलं का? फोडला ते फोडला, वरून मनुका पडला बघ मधून आहे बघ, म्हणजे इथं मनुका लपवलेला. एक नंबर. आता आपण काला गुलाबजामुन ट्राय करूया. दोन्ही गुलाबजामुनमध्ये फरक आहे. हा जो काला जामून आहे ना त्याच्यापेक्षा चांगला लागतोय खरं तर. जर दोघांमधला जर फरक सांगायचा झाला ना तर हा गुलाबजामुन आहे ना त्याची म्हणजे त्याची चव आहे ना जरा माइल्ड आहे, एकदम जरा अशी हलकी हलकी आहे. हा काला गुलाबजामुन आहे ना याची फ्लेवर आहे ना एकदम स्ट्रॉंग आहे, म्हणजे गोडूस जास्त येतो आणि मस्त असं शिजवलं आहे पण जास्त, म्हणजे काय बोलतात फ्राय जास्त गेलं आहे त्याला, त्याच्यामुळे ना पाक वगैरे त्याच्या आतमध्येपर्यंत गेलं आहे, त्याच्या पण गेलं आहे. पण मी तर सजेस्ट करेन तुम्हाला की काला गुलाबजामुन खावा तुम्ही. आणि माझी जर बघायला गेलं ना मोस्ट फेवरेट स्वीट डिश जी आहे ना ती गुलाबजामुन किंवा काला जामून आहे. तर ह्या दोन्हीसाठी माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. जर मथुरा डेअरीबद्दल जर बोलायचं झालं ना तर मी गुगल रिसर्च केलं आहे, ते लोकं त्यांची स्पेशालिटी आहे ना ती मिठाई आहे. इथे मिठाई आहे ना खूप म्हणजे खूप अप्रतिम भेटतात असं मी ऐकलं आहे. तर आता जर आपण गुलाबजामुन ट्राय केला, कधी तुम्हाला जर वाटलं तर नक्की इथे येऊन आहे ना मिठाई ट्राय करा. 1948पासून आहे ना म्हणजे हे दुकान आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की त्यांची क्वालिटी काय असेल ते, आणि त्यासाठी ना तुम्ही नक्की इथे आलं पाहिजे. आणि आज आपण जेवढेही स्पॉट केलेत ना ते स्टेशनपासून अगदी 5 ते 10 मिनटं, 10 पण हार्डलीच आहे, 5 मिनटाच्याच अंतरावरती आहे. काही स्टेशनच्या पुढे आहेत, काही स्टेशनच्या मागे आहेत. तर नक्की तुम्ही आहे ना इथे व्हिजिट करा असं मी सांगेन तुम्हाला. तर आता मी गुलाबजामुन संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग.
तर मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की आहे याजदानी रेस्टॉरंट अँड बेकरी. पण रेस्टॉरंट तर काय चालू नाही, फक्त बेकरी चालू आहे आणि तिथे टेक अवे फक्त अलाव आहे. तर तिथले बेकरी प्रोडक्ट्स खूप फेमस आहे आणि ही जी बेकरी आहे ना, ही मला वाटतं 70+ इयरपासून आहे. तर इथले बेकरी प्रोडक्ट्स काय काय आहेत ते आपण बघूया जाऊन. चला मग. तर तिथे खूप असे प्रोडक्ट्स आहेत जे की खूप फेमस होते आणि ते इतकं फेमस आहे ना की तिथं लिटरली फॉरेनर्स पण येतात. तुम्ही बघू शकता. म्हणजे मी तिथल्या दोन गोष्टी घेतल्यात, त्या म्हणजे ना मावा केक आणि बन मस्का. आणि तिथे खूप असे वेगवेगळे गोष्टी पण होत्या जे मला माहीतच नाही, सारडो बिरडो काय काय. तर आपल्याला जे माहिती आहे ते आपण घेतलं आहे. आता मी इथलं आहे ना पहिला तर मावा केक ट्राय करणार आहे. मावा केक लिटरली इतका सॉफ्ट आहे ना, काय सांगू नाही शकत मी. म्हणजे एकदम सॉफ्ट आणि आहे ना गोड पण जेवढं प्रमाणात पाहिजे तेवढाच गोड आहे हा. चांगला आहे, मावा केक खाल्ल्याचं फील येतोय. आणि आहे ना म्हणजे एक आहे ना, हे आहे ना किती सॉफ्ट आहे बघ, परत त्या पोझिशनला येतोय. आणि मावा केकची प्राईस जी आहे ना ती मला वाटतं किती घेतली त्यांनी, 45 रुपीज घेतली. 45 रुपीजसाठी जर तुम्हाला फक्त टेस्ट करायचं असेल ना तर तुम्ही नक्की इथे येऊन टेस्ट करू शकता. आणि आता आपण ट्राय करतोय बन मस्का. तुम्ही बघू शकता बन मस्का प्रॉपर बन पण एवढा मोठा आहे आणि प्रॉपर त्यांनी लेयर्स कट करून आहे ना मस्का लावला आहे सगळ्यांच्यामध्ये. आणि जो बन आहे ना त्याच्या आतमध्ये ना मला वाटतं हे काय मनुके आहेत वाटतं, काय आहे काय माहीत नाही, टेस्ट केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. मी मधला भाग घेतो ज्याच्या की प्रॉपर एकदम सगळं लागलं आहे. बन पण एकदम फ्रेशली मेड, एकदम सॉफ्ट आहे. मस्का म्हणजे त्यांनी आहे ना मला वाटतं अमूलचा बटरच लावलाय, चव एकदम प्रॉपर तशीच येते. हे ना घास लागतंय. जर तुम्हाला खायचं असेल ना तर ह्याच्यासोबत चहा खा, म्हणजे चहा प्या, चहामध्ये डुबवा मस्तपैकी बन मस्का, त्याच्याशिवाय खायला मजा नाही. तर मला हे नाही समजत की त्यांनी हे काय टाकलंय मध्ये मध्ये ब्लॅक ब्लॅक कलरचं. तर मित्रांनो बनपाव इतका भारी लागत होता ना की मी लिटरली चहा घेऊन आलोय, माझा प्लॅन तर नव्हता. आणि जे बनपावमध्ये जे ब्लॅक ब्लॅक आहे ना ते मला समजत नव्हतं की एवढं मोठं काय आहे. मला तर पहिलं वाटलं की काय बोलतात रे, पडला. अद्रकवाली चहा, U R right, किसमिस. तर जे ब्लॅक ब्लॅक आहे ना हे बघा, हे किसमिस आहेत. आणि किसमिस पण आहे ना एकदम असे छोटेवाले नाहीत, आपले जे असतात ना ते वाले नाहीत, एकदम असे मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे ना ते एकदम मस्त लागत आहे.
बनपाव खाण्याची मजा ना चहासोबतच आहे. आणि सिटीमध्ये जर असं स्ट्रक्चर असेल, मगासपासून मी उभा राहिलो ना, लिटरली फॉरेनर्स आणि जे इंडियन पण आहेत ना, फोटो काढायसाठी नक्की इथे येत आहेत. तर तुम्ही जर नक्की आला ना इथे तर नक्की चहा, बनपाव आणि हे ट्राय करा. मावा केक माझ्याकडून नक्कीच, बनपाव 60 रुपयाचा होता, माझ्याकडून नक्कीच प्रत्येक गोष्टीसाठी ग्रीन सिग्नल आहे. आता मी हे संपवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आपल्याला माहीत असलेले जुने स्पॉट्स कव्हर केले. जर तुम्हाला या व्यतिरिक्त कोणते जुने स्पॉट्स माहीत असतील तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर व्हिडिओ आतापर्यंत बघत असाल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.